अकोल्यातील गंगानगरमधील मित्तल कॉलनी तसेच आनंदवाटिका परिसरामध्ये रात्रीच्या वेळी 4 ते 5 संशयित व्यक्ती तलवारी आणि लोखंडी पाईप घेऊन फिरताना दिसल्यामुळे सदर परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनाक्रम सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालाय आणि या घटनेमुळे परिसरात दरोडा किंवा इतर कोणत्याही गंभीर गुन्ह्यांना करण्यासाठी सदर व्यक्ती आले तर नाही ना, सदर प्रकरणामुळे रहिवाशांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. समोर आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये रात्रीच्या तसेच अंधाराचा फायदा घेत काही तरुण धारदार शस्त्र आणि लोखंडी पाईप घेऊन रस्त्यावर फिरत असल्याचे स्पष्टपणे दिसून येते. त्यांच्या संशयास्पद कृतीवरून ते परिसराची रेकी करत असल्याचे दिसून येते. स्थानिक रहिवाशांचा असा अंदाज आहे की हे लोक दरोडा किंवा इतर कोणताही गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने या भागात आले असावेत. आनंद वाटिका आणि मित्तल कॉलनी हे निवासी क्षेत्र आहे आणि सदर परिसरामध्ये अनेक कुटुंबे राहत असून रात्रीच्या वेळी अशा सशस्त्र व्यक्तींच्या उपस्थितीमुळे त्यांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये तीव्र चिंता निर्माण झाली आहे. पोलीस प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची मागणी या परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. सदर फुटेजच्या आधारे पोलिसांनी तत्काळ तपास सुरू करावा आणि या संशयितांना अटक करावी, तसेच परिसरातील रहिवाशांना सुरक्षा प्रदान करावी असे आवाहन नागरिकांनी केले आहे. भविष्यात अशा घटना रोखता याव्यात म्हणून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी आणि अशा गुन्हेगारी कारवायांमध्ये सहभागी असलेल्या टोळ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. गेल्या काही काळापासून शहरात गुन्हेगारींच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. दरोडा, चोरी तसेच मारहाणीच्या घटना सतत समोर येत आहेत. अशा परिस्थितीत नागरिकांनी सतर्क राहणे, कोणत्याही संशयास्पद हालचालीची माहिती पोलिसांना तत्काळ देणे देखील महत्त्वाचे आहे. गंगानगरमधील या घटनेमुळे परिसरातील शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.